नमस्कार, भारतीस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड कॅरेमल पुडिंग.
नवीन रेसिपीज बघण्यासाठी भारतीस किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील.
त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 3 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, कडा कापून घेतलेले आहेत ब्रेडच्या मी, आणि जवळजवळ अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. अंदाजे मापाने घेतली तर 50 ग्रॅम साखर आहे. 2 अंडी आहेत आणि व्हॅनिला एसेन्स आहे आणि आपल्याला दूध लागणार आहे अर्धा लिटर. आता सुरुवात करूया आपण. आधी दूध घेतलंय मी, अर्धा लिटर दूध आहे, ते मी आता गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे मी. आता आपल्याला दूध छान असं गरम करून घ्यायचं आहे. ही 50 ग्रॅम साखर मी आता यात टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. दूध आपलं छान असं उकळायला लागलेलं आहे. मी दूध दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि एक पॅन ठेवलेला आहे. आता मी याच्यात जवळजवळ 3 चमचे साखर टाकून घेणार आहे. आपल्याला साखर कॅरेमल करून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला 2 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅस मी बंद करते आणि आपण लगेचच ज्या भांड्यात आपल्याला पुडिंग बनवायचं आहे त्यात आपण हे टाकून घेऊया कॅरेमल. पूर्णपणे आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण ही 2 अंडी घेतलेत, एका बाउलमध्ये मी 2 अंडी घेतलेली आहेत. आता चिमूटभर मी मीठ टाकून घेणार आहे आणि 1 चमचा मी व्हॅनिला एसेन्स टाकून घेणार आहे आणि छान असं मी हे फेटून घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आता आणि मिक्सरच्या भांड्यात मी आता हे आपले ब्रेड हे आता आपण यात टाकून घेऊया. आणि मी हे जे दूध घेतलेलं होतं ते मी जवळजवळ गरम करून घेतलं आहे. 10 मिनिटासाठी मी छान असं उकळून घेतलेलं होतं, ते देखील मी आता याच्यात टाकून देते हे. आणि छान आता आपल्याला हे छान असं मिक्सरमधून छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे.
आता हे 2 अंडी मी फेटून घेतलेली होती, ती पण मी आता छान अशी त्याच्यात टाकून घेतलेली आहे. छान आपलं असं मिक्सरच्या भांड्यात आपलं हे मिश्रण हे करून झालेलं आहे. मी आता चाळणीने छान असं चाळून घेते, म्हणजे त्यात काही असेल तर ते निघून जाईल. छान असं आपलं चाळणीने चाळून झालेलं आहे. आता आपण यात ओतून घेऊया. हे बबल्स आहेत, आता आपल्याला हे बबल्स थोडेसे असे बाजूला साईडला करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला जवळजवळ अर्ध्या तासासाठी हे स्टीम करून घ्यायचं आहे. छान आपलं असं पुडिंग आपली छान अशी वाफवून झालेले आहे. जवळजवळ मला 30 ते 40 मिनिटे हे वाफवायला लागलेली आहेत. आता आपल्याला लगेचच कट करायचं नाही आहे. जवळजवळ मी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवते आणि छान असं थंडगार करून घेते आणि मग मी तुम्हाला ते कट करून दाखवणार आहे. मस्त असं आपलं पुडिंग तयार झालेलं आहे. 2 तास झालेली आहेत. आता मी छान असं सुरीने त्याला काढून घेते. मस्त आपलं छान पुडिंग तयार झालेलं आहे. मला मी कट करून दाखवते किती स्मूथ असं टेक्स्चर आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपलं कॅरमल ब्रेड पुडिंग तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.